तिथं काय आता? हं. छकुली दाखव दाखव. हे काय काय छकुली? आ पपई.
तो पण बस खायचा आहे.
ही जरा फुटली, ही फुटली. हं. हा हर्सुलला चाललंय. हा चला. निघ.
बाय बाय, हरला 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 हरला.
<laughs> ए ए ए आ ए, डिशूम डिशूम चालली डायरेक्ट.
बारक्या तुझ्यात दम नाही. अरे काय यार, मला वाटलं लय लय जबरदस्त. हा, हा. जबरदस्त. हा, गौऱ्यातच दम आहे, हा, बारक्यात नाही दम. हा, हा, किगळवली बारकी, किगळवली
ही बघ, हे बघ, हे बघ छकुली, हे बघ, हे बघ, हे बघ, दादाला मारलं, हे बघ.
किगळवली
ये इकडं, आपण ये इकडं.
किगळवली बारकी,
हे पाय, हे पाय, दादाला बस मारू राहिला.
किगळवली रे किगळवली.
डायरेक्ट लाथा मारतोय.
अ, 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 बारक्या.
चला आडोट्याला जायचं का?
एक दोन कर ना.
एक दोन तीन. गौरू भाई जिंकला.
हरला ग- बारक्या हरला.
परत हो.
हा पुण्या मामा.
गौरू भाई हरला.
आ आ डायरेक्ट डायरेक्ट चालले डायरेक्ट. हरला ना तो.
आता खाली पाडत
काकू या लवकर बघायला. Direct fighting. बारके हरला हरला अ अ हरला. हे बघ कशी फायटिंग चालली आहे आता. आता मी पिंटू काकांना दाखवल.
निजवला.
बारक्याची हवा काढली.
डायरेक्टच.
इसको तुला चिमटा घेशील घेतला तुझं मरून जाशील.
चला जायचं का आडोटाला?
म्हटलं
काय बारक्या जायचा?
काय रे पुण्या कुठं जातोस?
म्याव, म्याव, म्याव.
काय पैसे काढाय काय
छकुली म्यावला ना इकडं. जायता घेऊन ये. जाय ना आणू उचलून. आम्ही इथं बसलोय. कशी मारामारी चालली ती ग छकुली? अ? कशी चालली ती? दादा मारत होता ना?
थोडं
हम्म? ती पण म्यावाला म्यावला घे तिकडं. घे ना, घे ना इकडं ना, मांडीवर आण ना.
अन्न मांडीवर आण अन्न.
ते जेवाय मागते.
ती बघ, ते बघ. म्याव कशी बसले.
सकाळी सस्ता दिला त्या का म्हणतात.
हम्म गेली गेली बसली
हा पाय काढून दे. दोन्ही पाय काढून दे. लाईट गेली तशी गेली आणि
बसली. हम्म? छकुली, छकुली, तुझं नाव काय ग? नको ना, तुझं नाव काय? हम्म हा पुढं
जाय.
सांग ना, तुझं नाव काय? छकुली, नाव सांग पटकन.
नाव सांग मग गेलं मी थोडं.
हा सांग. हा बोल ना, तुझं नाव? हा, मनस्वी संदीप महाले. परत सांग. माझे नाव, जोरात बोल ना. माझे नाव. छकुलीच्या पायात काटा आहे ना? कुठे आहे ग? दाखव तर. इकून हा, मोठा आहे ना? हम्म, इकून नाही आहे. जा पिन घेऊन ये, आपण काढू. हम्म जा पिन घेऊन ये.
खराब झालाय, खराबच झालाय ना.
हा छकुली पाहते.
एक साईड.
पिकलाय कधीचा ते.
अहो, एक साईड ते शेकाटेला आहे, एक साईड बघून खा.
तो बाबा.
हे शेकाटेलच आहे.
मी तशी जातो कसं
चांगला आहे ते.
छकुली, छकुली,
बिल बी
छकुली जाते नाशिकला.
काय हो विशेष?
मग
मग
संध्याकाळी करा.
तुला
मी जातो.
जातो ना, मी जातो.
बाबाचे जाईन,
नाही चांगलं.
मग ते ते शेकाटलाय ना म्हणून ते तसं.
मम्मीचे जाईन.
एका इकडून नाही शेक लागला ना.
दोरी त्यांनी कापून टाकले ना, तिथून गाठ पडली तर नाही सोडता आली तर कैची आणली, कापला आणि परत केला.
मग पप्पांनी आवरला.
छकुली इकडे पाय ना.
एवढा.
भारी लागतो, टिकून राहतो एकदम भारी.
पपई.
पीस करायचा, उकळून
हा नाही
मोठे मम्मी अडका पड अडका पड.
घ्यायचा आणि पाक करायचं आणि त्या पाकात ना थंड झाल्यावर टाकून द्यायचा, रमवायचा.
छोटे छोटे.
मस्त गोड लागतो.
पहिले मोठे राहायचे ना? ना, मला आवडतात मस्त.
गवा किती भारी गवा.
कुठे चाललं?
नाही माहित मला.
माळात करवंद खाया.
बघ ना मध्ये तिकड तिखट लागत असाच लागत ना गवा, पण तिखट खारा
हम्म. करवंद खायला. हे बघा शेवळा,
मुडलं रे काठी.
शेवळ्याची भाजी बनवायची. अशा शेवळा खाणारच मी, मला नाही ना खोदतायत.
खालीच तर पाय. मग खोद मग कायला जगलीस
जगलो अशीच
जगलीस.
ए काकी ये ना.
चॉकलेट खाऊन. पडशी ना झोका गेली, टोपी पडली.
दे टोपी.
लग्नाची गाडी आली ना कुठेतरी? का रे, लग्नाची गाडी आली ना?
हा
आवाज येतोय.
चला.
ए काकी चल ना.
नाही खाल.
करवंद आहे म्हणे, जायला तू वेळ आहे ते आपले माळात जायला लागेल.
आपल्या इथं दिसतील खाली ना
चल की.
मला द्या,
करवंद. याला काढून द्या
मला करून द्या.
आणि तुला तोडायला काय होतंय?
माझा हात मोडलाय.
करवंद. हा चीक निघाला त्याला.
लय म्हणजे लय गोड आहे, लय म्हणजे लय आहे.
गोड आहे खरंच काकू.
तुमच्या आधी मला माहित आहे ना रे, मला भाऊ आपण माहित आहे.
ती लग्नाच्या हाती
मग तुम्हाला तुम्हाला कोणीतरी घेऊन जाईल मग. खोपा बनवा ना खोपा.
तू फार राम. हम्म.
हम्म. करवंद करवंद.
लय खाली चला.
आता ह्या खोप्यामध्ये मस्त करवंद भरायचे. मला पण बनवून द्या.
मग करवंद काही खाऊन झाला ना का खोपा खोपा पुसकून टाकायचं.
आलो रे भाई आलो. हो गे, पळसाचं नाही सागाचं, पळसाचं भेटलं नाही.
पळसाचं पान ना
आम्ही तसं
करवंद. याच्यामध्ये करवंद ठेवायचे आता.
भर ना मग.
गाड्या डीजे. ही काय नवरीची गाडी.
हा याची गाडी हे काय केलंय वाटतं.
हा नामदेव मास्तरची, भगवान मास्तरची.
त्याचीच गाडी होत नाही नामदेव नाही, बघ्या बाय बघ्याची.
म्हणजे पंगरपाण्यात नवरदेव होता.
हो, देवराम येतो. आम्ही पहाडी लोक आहेत, पहाडी. अरे बघ ना काय भारी, असं कधी बघायला भेटणार नाही तुम्हाला, आहे का नाही?
पावसाळ्यात तर अजून भारी. हा, पावसाळ्यात तर एकदम भारी.
अनुभवायला भेटणार नाही. या आम्हाला अनुभवायला भेटतं ते तुम्हाला नाही भेटणार.
ते तिकडे गाव आहेत खाली. पाऊस पडलाय त्याच्यामुळे गोरे गोरे झालेत ते सध्या कौलारांचे.
चलो झूम करून दाखव ना, झूम करून.
हा, ह्या इकडे पुढे ना गुजरातची बाउंड्री आहे आणि हा गौरवचं गाव तिकडच आहे.
या डोंगराच्या त्या साईडला गुजरात आहे, इकडनं महाराष्ट्र आहे. हे गाव आहेत ना, त्या गावांच्या थोडस पुढे आमच्या गौरव भाऊचं गाव तिकडेच आहे.
ये मला एकदा झोपायला खेळू दे.
त्या साईडला आहे ना, तिकडनं त्या साईडला तो एक डोंगर आहे, त्याच्या साईडला ते पूर्ण गुजरात, तिकडनं गुजरात आलं.
हा, सगळ्यात मोठा तिकडचा डोंगर आहे.
तो तो धूर निघतोय ना तिकडून गुजरात आहे.
हम्म आणि इकडनं महाराष्ट्र आहे, म्हणजे आमचं गाव बाउंड्रीवर आहे.
हा, त्या साईडला बाउंड्रीवर आणि इथे पुढे पालघरची बाउंड्री लागते.
आणि दादरा नगर हवेली येते ते आमचा बघ.
अहो आपली पुन्हा सर तो पाय तो रस्ता दिसतो ना
ते बघ, ते एक गाव आहे, त्याच्या पुढे ते एक गाव आहे, तिथे एक गाव आहे, ती
पुढे एक गाव आहे,
अ तिथे
ते
त्या तिथे एक
तो तो
तिकडे एक चार,
दोन.
रस्ता दिसतो ना तो तो असा
हा
आणि ती त्या साईडला गुजरात.
तो इकडून लाय.
हा, खोपा रिकाम आणलंय अजून.
चला
आता त्याला मोहट्या लागल्यात,
मोठ्याची भाजी बनवून खाय.
मोठ्या या मोठ्या त्याचं तेलही बनवतात, भाजी बनवून खातात.
मोहट्या यांचं तेल बनवतात.
मोठे तेल सांगतात त्याला,
ही मोठी,
हा, त्याच्या आधी हे राहतं त्याला मोह
मोह लागतात त्याची दारू बनवतात.
याच्यात हे मोह राहत, मोठी राहते, याच्यात
मोह ते पहिले मोह पडतात ना, त्याचे दारू बनवतात नॅचरली.
दारू बनवतात. दारू म्हणजे ते नॅचरल राहते फळ,
म्हणजे फुल राहतं ते एकदम, त्याची मस्त दारू म्हणजे खोकल्यावर वगैरे कामाला येतं औषध, औषधी.
दारू नाही राहत ते, औषध राहते ते, औषध आपल्या भाषेत, त्यांच्या भाषेत दारू.
हा, जे लोक दारू पितात त्यांच्यासाठी, पण आपण औषध म्हणून पूर्ण त्या फुलाचं केलं तर मस्त.
चला की काकी भंगवला ना मानलं अरे गौऱ्या. हा
अजून तर काही शेवळा नाही निघलेत, करवंदच आहेत.
खुड ना मग
हा तर तो मोठा डोंगर, त्याला काय बोलतात?
वटवड्या वटवड्या वटवड्या
वटवड्या, वत्तवड्या, वत्तवड्या डोंगर.
आळवा तिथं डब्बी का
आणि तिकडे त्र्यंबकचे डोंगर दिसतात,
त्र्यंबकचे ना त्र्यंबकचे हे खाल क्वार्टर आहे.
त्र्यंबकचेच. <laughs> तू पिऊन घे मग. आणि हे आता जाळतील आणि त्याच्यात काय पेरतील काकू त्याच्यामध्ये जाळल्यावर?
आता आम्ही रेस चालत आलेलो आहे.
भात.
वरी नागरी लोकांना थांबा.
तरी नागली. दमला हा, हा दमला.
हा दमला
चला ना आवळंटा पाय माग जाऊ दे, जाऊ दे.
पोरगा दमून गेला.
आवळवंट नाही, आळव
आवळांचा धडा काय रे भाऊवरती काय लागले एकदम
लागलेत काय?
जण टाका ना त्याच्यात दगड, तो विनर. याच्यात एकही दगड टाकणार तो विनर.
मी चाललो झोपाय.
काकूंनी इतके करवंद आणलेत. खाता घे ना, खाऊन टेस्ट करून सांग ना.
ओ भाई.
आंबटच आहे.
<laughs> कसे आहेत रे असे?
तीन चार करून किती आहेत?